नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुरुंदवाड पोलिसांनी मोटरसायकल चोरट्यास केली अटक. आठ दिवसांपूर्वी शहरातून दुचाकी चोरणाऱ्या अज्ञात चोरट्याच्या कुरुंदवाड पोलीस पथकाने अत्यंत शिताफीने धुळे जिल्ह्यातून अटक केली. त्याच्याकडून चोरीला गेलेली के टी एम ड्यूक दोन लाख रुपये किमतीची मोटरसायकल जप्त केली. दीपक हिरालाल पावरा, वय वीस, राहणार विखरण, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे अटक केलेल्या दुचाकी चोरट्याचे नाव आहे. याबाबतची फिर्याद विशाल विजय मटाले, राहणार दत्त कॉलेज रोड, कुरुंदवाड यांनी येथील पोलिसात दिली होती. पोलिसातून मिळालेली माहितीनुसार मटाले यांच्या मालकीची अंगणात पार्किंग केलेली के टी एम ड्यूक कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच झिरो नऊ एफ आर एक्क्याऐंशी एकोणनव्वद अज्ञात चोरट्याकडून चोरीस गेलेली फिर्याद मंगळवारी दिनांक वीस रोजी दिली होती. सी सी टी व्ही फुटेजमध्ये नसल्याने चोरट्याला पकडणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. मात्र पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी अत्यंत शिताफीने चोरट्याला शोधून काढण्यात यशस्वी ठरले. आरोपी धुळे जिल्ह्यातील असून त्याच्याकडे चोरीची गाडी असल्याची खात्री होताच येथील पोलीस ठाण्याच्या पथकाने रविवारी छापा टाकून आरोपीला ताब्यात घेऊन मोटरसायकल जप्त केली. या पोलीस पथकात सागर खाडे, नागेश केरीपाळे, विवेक कराडे, फारुख जमादार यांचा समावेश होता. अधिक तपास पोलीस हवालदार विवेक कराडे करत आहेत. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.